नमस्कार मैत्रिणींनो, प्रियांशी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता इथे मी हा सोफा दाखवत आहे तुम्हाला. ह्याचं दाखवायचं कारण असं आहे की हा माझा सोफा खूपच घाण झालेला आहे. माझी लहान मुलगी आहे आणि तिने सू वगैरे केलेली आहे. त्याच्यानंतर काय खाऊ खाल्ला तर तो तिथे पाडते आणि त्याच्यामुळे ते तेलाचे डाग वगैरे खूपच घाण झालेला आहे. तर हा जो सोफा आहे तो आपण कसा स्वच्छ करू शकतो घरी, आणि तिने सू वगैरे केलेली आहे त्याच्यामुळे खूप स्मेलसुद्धा येतो आहे. तुम्ही बघू शकता तिथे काळे डाग आहेत. ते सोफा स्वच्छ कसा करायचा त्याच्यासाठी एक होम रेमेडी आहे माझ्याकडे आणि ती आपण आता होम रेमेडी बघणार आहोत सोफा स्वच्छ करण्यासाठी. तर चला बघूया. तर आपण आता रेसिपी बघूया. इथे मी एक छोटं पातेलं घेतलं आहे, त्याच्यात पाणी ठेवलेलं आहे आणि पाणी तुम्ही बघू शकता गरमसुद्धा झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपण दोन चमचे हे निरमा पावडर टाकूया आणि त्याच्यानंतर थोडंसं मीठसुद्धा टाकूया, थोडंसं मीठ टाकूया. त्याच्यानंतर हे माझ्याकडे सुकलेले लिंबू होते, ते फेकून देण्यापेक्षा मी आता ह्याच्यात त्याचा वापर करणार आहे या रेमेडीमध्ये, या पाण्यामध्ये. तर हे अर्धे अर्धे असे कापून घेतलेले आहेत आणि ते पूर्णच टाकून घेऊया, ते पिळले तरी चालते. तर इथे तुम्ही बघू शकतात, पिळून आणि टाकू शकतात तुम्ही अशा पद्धतीने. आणि तुम्ही खाण्याचा सोडासुद्धा टाकू शकतात, तर तुमच्याकडे खाण्याचा सोडा असेल तर तो सुद्धा टाकू शकतात. तर हे जे मिश्रण आहे ते एक साधारण पाच मिनटं तरी, दोन मिनटं किंवा पाच मिनटं तरी ते थोडं गरम होऊन द्यायचं आणि तिथपर्यंत ते हे जे मिश्रण आहे ते थोडा वेळपर्यंत आपण असं ढवळत राहू, त्याला मिक्स करूया. आणि जर ढवळलं नाही तर हा जो निरमा आहे हा निरमा तुमचा वरती येऊ शकतो, म्हणजे त्याचा जो फेस आहे तो निघून जाऊ शकतो आणि त्याच्यामुळे ते ढवळत राहायचं आहे. तुम्ही खायचा सोडा टाकला, थोडासा मिक्स केला, एक चमचा वगैरे तरी चालेल. ह्याच्याने काय होईल की स्मेल जो येतोय तो स्मेल जाईल आणि जो डर्ट आहे जमा झालेला, म्हणजे की मळ सगळा सगळं त्याच्यावरती जे जमा झालेलं आहे काळं काळं, ते त्याच्याने छान होतं. हे ही रेमेडी तुम्ही दिवाळीमध्ये तुमची जी फरशी आहे किंवा स्टाय टाईल्स आहेत किचनच्या, ह्याच्या अशा टाईल्स आहेत किचनच्या, ह्या साफ करण्यासाठी सुद्धा इकडे भाजीचे वगैरे जे डाग लागलेले आहेत, हे भाजीचे वगैरे डाग जाण्यासाठी तुम्ही ह्याचा ह्याचा यूज करू शकतात. बाथरूममधल्या ज्या टाईल्स आहेत वरच्या, ते सुद्धा स्वच्छ करण्यासाठी तुम्ही ह्याचा वापर करू शकतात. पाहिजे असेल तर तुम्हाला लगेच डेमोसुद्धा दाखवू शकते. तर माझ्याकडे हा असा स्पंज आहे आणि हा हा स्पंज मी या पाण्यामध्ये थोडासा बुडवते आहे आणि भांडी घासायचा. आणि तुम्ही बघा हे जे इथे समोर डर्ट लागलेले आहेत किंवा हे डाग आहेत भाजीचे, ते पूर्ण क्लीन होतात.
लगेच जातात आणि जी आपली टाईल्स आहे ती एकदम स्वच्छ दिसते, क्लीन होते आणि छान सुंदर अशी दिसते. त्याच्यावरचे डाग कमी होतात. इथे माझं हे किचनमधलाच भाग आहे आणि तुम्ही बघू शकता हा जो आहे, तर अशा पद्धतीने मी हे याला घासलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता. तर हा तुम्ही आता इथे मी फडका घेतलेला आहे आणि या फडक्याने असं हे स्वच्छ पुसून काढते. तुम्ही बघू शक-, शकतात ही जी टाईल्स आहे ती एकदम स्वच्छ झालेली आहे. तुम्ही तरी मी थोडंसं रफ केलेलं आहे याला, खूप जास्त पण केलं नाही. थोडंसं जी भांडी घासायची तार असते त्याच्याने जराशी आणखी घासलं तर एकदम क्लीन निघू शकते. तुम्ही इथे बघा, इथे मी घासलेला, तर तुम्ही बघू शकतात ही जी माझी टाईल्स आहे ती एकदम क्लीन दिसायला लागलेली आहे. तर असंच तुम्ही दिवाळीमध्ये हे जे टाईल्स असतात हे अशा मिश्रणाने, आता हे मिश्रण तयार झालेलं आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही खायचा सोडा मिक्स केला तरी चालेल. तर हे मिश्रण आता आपण ह्याच्याने आपला जो सोफा आहे थोडं थंड झाल्यानंतर तो आपण सोफा ह्याच्यानेच पुसणार आहोत. तर तुम्ही बघू शकता तिथे हे मिश्रण घेतलेलं आहे आणि खाली ताट ठेवलेलं आहे पाणी सांडायला नको म्हणून, आणि हा फडका घेतलेला आहे आणि थोडा चटका नाही बसणार, थोडा अजून चटकाच लागतोय, थोडंसं आपण वेट करूया. तर इथे हा फडका घेतलेला आहे आणि फडका थोडासा पिळून घेतलेला आहे. इथे जिथे जास्त तुम्हाला घाण दिसते इथे आपण असा हा फिरवून घ्यायचा आहे. इकडे शाईचे डाग सुद्धा लावलेले आहेत माझ्या मुलाने, ते निघतीलच असं नाही, पण निघाले तर खूपच चांगलं आहे.
तर अशा पद्धतीने पूर्ण सोफा जो आहे तो अशाच पद्धतीने पाण्यात या मिश्रणामध्ये फडका मिक्स करून भिजवून आणि तो आपल्याला स्वच्छ करायचा आहे. काळजी घ्या, चटका नाही लागेल. तर हे आपल्या इथे स्वच्छ पाणी आहे आणि या एकदा स्वच्छ पाण्याने, निरम्याच्या पाण्याने धुतल्यानंतर स्वच्छ पाण्यामध्ये थोडंसं सोफा पुन्हा आपल्याला पुसून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतात इथे जे डाग होते ते बिलकुल खूप जास्त प्रमाणात कमी झालेले आहेत. आणि तर अशा पद्धतीने आपल्याला स्वच्छ पाण्यामध्ये पुसून झाल्यानंतर सोफ्याचा वास येऊ नये त्याच्यामुळे आपल्याला एक वस्तू आणखी त्याच्यात मिक्स करून आपल्याला पुसायचं आहे. तर हे आहे कम्फर्ट, जे मी कपड्यांसाठी वापरते आणि पावसाळ्यामध्ये नेहमीच वापरते. कपड्यांचा वास येऊ नये. जर पावसाळा जा पाऊस जास्त असला आणि सुक कपडे सुकले नाही तर भरपूर वास येतो आंबट वगैरे असा, आणि त्याच्यामुळे हे कम्फर्ट वापरते. तर तुम्ही इथे थोडंसं कम्फर्ट याच्यामध्ये या स्वच्छ पाण्यामध्ये मिक्स करून पुन्हा तुम्ही एकदा पुसून घेऊ शकता. मध्ये मिक्स करूया पाण्यामध्ये आणि पुन्हा याच्याने आपण साफ करून घेऊया. तर अशा पद्धतीने कम्फर्टच्या पाण्याने पुन्हा पूर्ण सोफा पुसून घ्यायचा, जेणेकरून जो स्मेल येतो तो येणार नाही. अशा पद्धतीने आणखी काही टिप्ससाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.